शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती राज्यभरात साजरी केली जात आहे. छत्रपती घराण्याच्या वतीनं देखील कोल्हापुरात पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. करवीर संस्थानाच्या वतीनं पारंपरिक रीतिरिवाजात आज शिवजन्म काळ सोहळा साजरा करण्यात आला. ऐतिहासिक भवानी मंडप येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखीतून पारंपरिक लवाजम्यात नर्सरी बागेतील छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी छत्रपती घराण्याच्या प्रमुख मानकऱ्यांच्या हस्ते विधिवत पूजा करत शिवजन्मकाळ सोहळा संपन्न झाला. तसेच खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते देखील पूजा पार पडली.
शिवजयंती आहे, उत्साहात साजरी केली जाते, काय शुभेच्छा द्याल जनतेला?
आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे आणि पाच वर्षांनी चारशे वर्ष पूर्ण होतील. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते देशातल्या सर्वांना मार्गदर्शक आत्तापर्यंत ठरलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनापर प्रमाणेच आपण सर्व लोकांना, सगळ्यांना एकत्र घेऊन जेव्हा क कार्य करतो तेव्हा देशाची उन्नती निश्चित चांगली आणि बरं मोठ्या प्रमाणात होत राहील. त्यात काय आणि अशा तऱ्हेने सगळे एकत्र येऊन काम करणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे मला वाटतं एकमेव व्यक्ती असणार की अशी परिस्थिती आपण पाहतो.
यावेळी शाहीर आझाद नायकवाडी यांनी सादर केलेल्या पोवाड्याने उपस्थित रोमांचित झाले.
एके रात्री सह्यगिरी हसला, एके रात्री सह्यगिरी हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला, झाला उमगेना मानवाला, रात्रीच्या हो गर्द अंधाराला, चिरून सूर्योदय कसा झाला, तोच मग मानवाला झाला. काय सूर्य नव्हता शिवबा जन्मले, सूर्य नव्हता शिवबा जन्मले, सूर्य नव्हता शिवबा जन्मले, विश्व आनंदले गाऊ लागले, चराचर होऊन शिवबाचे भाट, आगळा होता त्यांचा गाण्याचा थाट, काढली शाहिरान त्यातूनच वाट, अमर शाहीर शिवबाचा भाट, पोवाड्याचा थाट त्यांनी घ्यारावे. अहो राजे हो जिरादाजी. इतिहासकार इंग्रजी, इतिहासकार इंग्रजी, इतिहासकार इंग्रजी, मुलखाचे पाजी केली जाते बाजी, त्यांनी शिवबाला चोर म्हटलं, इंग्रजाचं बोट ज्यांनी चाकलं, त्यांनी शिवबाला डाकू म्हटलं, मराठ्याला कधी नाही पटलं, तुफान कशा पायी रचलं गेलं ते ऐका तुम्ही दादा. अहो दादा हो जिरादाजी हे जी पेराव तेच पीक येत, पेराव तेच पीक येत, पेराव तेच पीक येत, जगाची रीत नव नाही त्यात, शहाजीन पराक्रम केला, शिवाजी सर्जा अवतरला, मराठ्यांचा भाग्योदय झाला, मराठ्यांचा भाग्योदय झाला. आला आला शिवाजी आला, आ, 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 आला आला शिवाजी आला, आला आला शिवाजी आला, आला आला शिवाजी आला, अरुणोदय झाला, लाल जनतेला जिजाऊन दिला, मराठ्यांनो करा रे जय जयकार, धन्य त्या आईचं उपकार. नाही रे नाही तुमच्यानं नाही भेटणार जी, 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 नाही रे नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.